करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
हत्ती पकड मोहिमेच्या आदेशाला 2 महिने उलटले तरी देखील वनविभागाकडून कोणतीच पावले उचलली नसल्यानं सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे.
मी काय म्हणतो साहेब, बघा तुम्ही, महत्त्वाचा विषय काय आहे, आपण तुमच्याकडे दोन पर्याय होते, एक कर्नाटक आणि एक वनतारा.
हं. हं.
वनताराचा जे डॉक्टर आले होते किंवा त्यांची जी टीम आले होते त्यांनी अहवाल सादर केल्यानंतर तो मंत्रालय स्टेजवरती गेला की नाही याची खात्री होणं गरजेचं आहे.
हं.
ते मी तुम्हाला सांगितलं होतं की तो कुठल्या स्टेजला आहे, कुठल्या टेबलला आहे, कुठल्या डेस्कवर आहे, आम्हाला सांगा, कुठल्या अधिकाऱ्याकडे आहे, आम्ही पाठपुरावा करू त्यासाठी.
हं, हं. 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 हं.
15 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं नियोजन झालेलं नाही, कुठल्याही प्रकारची माहिती आम्हाला देण्यात आली नाही.
हं.
महत्त्वाचा विषय आहे. आता गंभीरता जर त्या विषयाची नसेल, याच्या अगोदर ज्यावेळी आम्ही उपोषण झालं या ठिकाणी त्यावेळी आम्ही तुम्हाला ओरडून हेच सांगत होतो की या ठिकाणी मनुष्यहानी होण्याची संभावना आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची दखल घ्या.
हं.
कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही म्हणून तो मनुष्यहानी झाली.
ते आपण दौरा केला होता.
त्याचवेळी उपोषणाच्या नंतर हत्ती पकड मोहिमेचा प्रस्ताव गेला, त्याच्या अगोदर कुठलाही प्रस्ताव हत्ती पकड मोहीम संदर्भात गेलेला नव्हता, बरोबर ना?
आणि हं.
आम्ही जे उपोषणाला बसलो त्यावेळी ओरडून ओरडून पुन्हा पुन्हा आम्ही तेच सांगत होतो की या ठिकाणी हत्तीचा वावर जास्त प्रमाणात वाढलेला आहे. अगोदर रात्रीचेच फक्त हत्ती येत होते, आता दिवसा ढवळ्या हत्ती येत आहे. कुठेतरी शाळेची मुलं इकडे तिकडे त्यांची नेहमी रेलचेल सुरू असते, शेतकरी आपल्या शेतात जात असतात आणि ऐन काजूच्या हंगामामध्ये अजून हत्ती आल्यामुळे शेतकरी भयभीत झालेले होते. बऱ्याचशा लोकांनी शेती त्या काजूच्या बागायतीमध्ये जाणं सोडलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याकडे नमूद केल्यानंतर शेवटी अपघात झाला, एक डेथ झालीच आणि हेच आम्ही ओरडून सांगत होतो.
हं.
आता 2 महिन्याच्या काळामध्ये CCF साहेबांना एकदाही आठवलं नाही की या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना वस्तुस्थिती काय आहे ते सांगणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं आम्हाला.
हं.
फक्त आम्ही आंदोलन करणार आणि तुम्ही येणार हा भाग नाही आहे, परंतु याची इत्थंभूत माहिती शेतकऱ्यांना देणे अपेक्षित होतं, यायला पाहिजे, जबाबदारी आहे ना त्यांची.
हं. नाही, म्हणून तर मला एक 15 दिवसापूर्वी सरांनी पण पाठवलं होतं, DCF सरांनी, की ज्या ज्या काही अपडेट आहे त्या माहिती देण्यासाठी.
आता तुम्ही बघा विचार करून ह्या गोष्टीमध्ये असंच निष्पन्न होते की पूर्णपणे कागदी घोडे नाचवणं आणि वेळकाढी धोरण याच्यामध्ये दिलेली मुदत जी आहे हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भात दिलेली मुदत आहे ती संपली तर हत्ती पकड मोहीम हा विषय संपला. दोडामार्ग तालुक्यात हत्ती पकड मोहीम आणि प्रतिबंधक उपाययोजना राबवणे यासाठी आंदोलने उपोषण झाली, मात्र वन विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी होताना दिसून येत नाही आहे.
हां.
मोर्लेमध्ये हत्तीमुळे बळी गेलेला होता आणि त्या ठिकाणी स्वतः पालकमंत्री महोदयांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भात जी परवानगी हवी होती ती परवानगीसुद्धा मिळवलेली आहे आणि त्या परवानगीची मुदत ही 30 जूनपर्यंत आहे. परंतु वन विभागाकडून हत्ती पकडण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या हालचाली या ठिकाणी होताना दिसून येत नाही आहेत. त्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये गेल्या 15 दिवसाच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी हत्ती पकड मोहीम संदर्भात योग्य ते निर्णय व्हावा या संदर्भात चर्चा केली होती. मात्र 15 दिवस उलटून सुद्धा आणि हत्ती पकड मोहीमच्या आदेशाला आता जवळजवळ 2 महिने पूर्ण होत आहेत, परंतु वन विभागाकडून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली गेलेली नाही आहे. म्हणून या ठिकाणी जोपर्यंत वन विभागाकडून आपली भूमिका स्पष्ट होत नाही की या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये हत्ती पकड मोहीम होणार किंवा नाही याबाबत भूमिका जाहीर होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी या त्यांच्या कार्यालयामध्ये हा ठिय्या आंदोलन चालू राहणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.